माणसानी एकतर धंद्यामध्ये उतरलं पाहिजे. त्यांची खूप मेहनत आहे. त्यांनी फूड कार्ट बनवले, दोन फूड कार्ट त्यांचे क्रॅपला गेले. नमस्कार, मी नंदिनी प्रमोद जगताप. आपण स्वयंभूकडनं फूड व्हॅन घेतली आहे सात ऑगस्टला. आज आपल्याला दोन महिने कंप्लीट होतात आणि आपल्याकडं मॉर्निंगला नाश्ता असतो. नाश्त्याचा बघा आपला हा मेनू आहे. तुम्हाला गुळाचा चहा, पोहे, तरी पोहा, पायनॅपल शिरा, उपमा, साबुदाणा, इडली मेंदूवडा, इडली मेंदूवडा आणि मिक्स. ते पण आपण रिफाईंड ऑइल वापरतो, कारण आपली मेन म्हणजे ही घरगुती चव आहे. हायजीन, क्वालिटी, क्वांटिटी आणि मेन ही आपल्या शरीराला चांगलं तेल आहे. त्याच्यामुळे आपण हे डायरेक्ट लाईव्ह कस्टमरला ह्याचा रिस्पॉन्स सांगतो. प्लस आपण नाईटला मच्छीचा स्टॉल लावतो. मच्छीमध्ये आपल्याला सुरमई फ्राय येतात, बोंबील फ्राय, बोंबील फ्राय हे तेलामध्ये आहेत. तुम्हाला हे स्मॉल पीस आहेत सुरमईचे, हे बिग पीस आहेत सुरमईचे, हा पापलेट आहे, हा बांगडा आहे. प्लस आपल्याकडं पण ग्रेव्ही तुम्ही बघू शकता, अंडा मसाला, प्लस आपल्याकडं कोलंबी मसाला भेटतो संध्याकाळी. दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यांना आवडणारी आणि सगळ्यांची बेस्ट अशी ही आपली भाकरी आहे. आणि भाकरीची साईज बघा, एक चपाती पण भेटते आपल्याकडे अवेलेबल. म्हणजे कस्टमरला आपल्या फूड पॉइंट मध्ये सर्व असं अवेलेबल होईल त्या गोष्टी आपण अवेलेबल केल्यात. की माणसानी एकतर धंद्यामध्ये उतरलं पाहिजे. जसं माझ्या नवऱ्याने आज म्हणजे दोन हजार एकोणीस पासून त्यांची खूप मेहनत आहे. त्यांनी फूड कार्ट बनवले, दोन फूड कार्ट त्यांचे क्रॅपला गेले, जिद्द नाही सोडली. त्यांना भरपूर नावं ठेवली लोकांनी. अक्षरशः पाच वर्ष घालवली, चार फूड कार्ट बनवले. त्याच्यानंतर त्यांचं जिद्द होते की मी लग्नानंतर एक तरी गोष्ट अशी करणार जी मी लोकांना दाखवून करेन. त्यांनी हा फूड कार्ट बनवला. फूड कार्ट साठी आम्ही लय मेहनत केली, लय म्हणजे लय. अक्षरशः आम्ही बारा बारा दोन दोन वाजेपर्यंत फिरलोय या फूड कार्ट साठी. हे जे डेकोरेशन जे आहे ते पूर्ण माझ्या नवऱ्याने केलेलं आहे, म्हणजे त्यांचा प्रोजेक्ट आहे हा. आम्हाला ओमकार सरांनी खूप सपोर्ट केलाय, ओमकार सरांच्या टीमनी खूप सपोर्ट केलाय, स्वयंभूवाल्याने एकदम मनासारखं बनवून दिलंय. हा जो एक एक बल दिसते तुम्हाला, हे माझ्या नवऱ्याचं मेहनतीचं फल आहे. ओमकार सरांचं म्हणजे मनापासून thank you. Main म्हणजे आम्हाला एक माणूस होता, आमचं हे टार्गेट होतं की आम्हाला हे महाराष्ट्र शासनची फूड पॉईंट करायची आहे, पण ते आम्हाला होत नव्हतं. तर आम्ही ऐरोलीत नवरा बायको असंच आईस्क्रीम खायला गेलेलो, तर आम्ही ती गाडी बघितली स्वयंभूवाल्यांची. त्यांना आम्ही बोललो की आम्हाला अशी फूड फूड व्हॅन करायची आहे, आम्हाला काय कोर्सेस करा. एक ऐरोलीमध्ये रोलिंग बाईटचं गाडी आहे, तिथे पिसाई सर आहेत. त्यांच्या पोराला एवढा एक्सपिरियन्स नव्हता, पण त्यांनी मला सांगितलं, ताई तुम्ही घ्या, तुमचं चांगलं होईल, तुम्ही खूप मेहनती आहात. नवरा बायकोची मेहनत त्यांच्या एका नजरेत त्यांनी झलकून दाखवली. आणि पिसाई सरांच्या थ्रूने कसे पण असू दे, परके असू दे, पण त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला. त्यांनी जसं आम्ही त्यांच्या दुकानात पाऊल टाकला, त्यांनी त्या पहिल्या क्षणापासून ती गाडी आमची रेडी होतपर्यंत, जसं आमचा एक फ्लॅट घेतो त्या रेडी पर्यंत आम्हाला त्यांनी सपोर्ट केला.